अतिशय सुमधुर असा आवाज, 40 वर्षापासून मी त्यांना ओळखते. मुंबईमध्ये त्यांचे खूप असे चांगले चांगले कार्यक्रम व्हायचे आणि मला वाटतं सर आता रत्नागिरीकरांसाठी ही एक मेजवानीच ठरेल आणि रत्नागिरीकर खूप याचा आनंद घेतील, मंत्रमुग्ध होतील अशी आशा व्यक्त करते आणि आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. इथे आल्याबद्दल धन्यवाद. त्याचप्रमाणे आपले विकास सर, पावसकर सर यांनासुद्धा खूप धन्यवाद देते. आणि ह्या परशुराम भूमीमध्ये आपण पाऊल ठेवले सर, आपला हा कार्यक्रम यशस्वी होणारच आहे, खूप चांगल्या तऱ्हेने यशस्वी होणार अशी मी देवाकडे सदिच्छा व्यक्त करते आणि येथे थांबते. धन्यवाद.
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव
राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.